जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर हे नियोजनाचे बादशाह आहेत. कारण मित्रांनो, कालसुद्धा आपण बघितलेच आहे, मौजे सोराडे मैदानामध्ये सुंदर आणि वादळ यांची गाडी विठ्ठल नाना यांच्या नियोजनात पाहिली होती. मित्रांनो, या गरीब गाडा मालकांच्या गाडीने काल गुलाल घेतला होता. तर मित्रांनो, नक्कीच नानाप्रेमी आनंदी असतील, कारण विठ्ठल नाना हे गोरगरीब गाड्या मालकांना देखील मदत करताना दिसून येत आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना हिंद केसरी मैदानात नक्की कोणाच्या गाडीवरती बसणार आहेत, तसेच विठ्ठल नाना यांच्या दावणीला नक्की कोणकोणते नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे विठ्ठल नाना हे नियोजनाचे बादशाह आहेत. त्यामुळे विठ्ठल नाना यांच्या दावणीला कोणकोणते नंदी येणार, तसेच विठ्ठल नाना यांच्या नियोजनात कोणकोणते नंदी पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, वडकीचे तसेच पुसेगाव हिंद केसरीचे मैदान तोंडावर येऊन ठेपले आहे. त्यामुळे सध्या आता विठ्ठल नाना यांच्या दावणीला कोणकोणते नंदी येणार व विठ्ठल नाना कोणकोणत्या नंदींचे नियोजन करणार, तसेच मित्रांनो विठ्ठल नाना या हिंद केसरी मैदानामध्ये कोणाच्या गाडीवर बसलेले पाहायला मिळणार हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, विठ्ठल नाना यांच्या नियोजनात मिलिंद पाटील यांचा भुंगा आपल्याला पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मिलिंद पाटील यांचा भुंगा तसेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या विठ्ठल नाना यांच्या दावणीला दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या गाडीवर सुद्धा आपल्याला विठ्ठल नाना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच यावेळेससुद्धा हिंदकेसरी मैदानामध्ये विठ्ठल नाना यांच्या नियोजनात जी गाडी पळेल ती आपल्याला गुलालामध्ये पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.